श्री नवनाथ भक्तिसार अध्याय नववा. या अध्यायात चौदा विद्या आणि चौसष्ट कला प्राप्त होण्याचा उल्लेख आहे, ज्यामुळे व्यक्ती ज्ञान आणि कौशल्यामध्ये निपुण होऊ शकतो. नवनाथ भक्तिसारमधील प्रत्येक अध्यायाचे एक विशिष्ट फळ आहे. त्यामुळे अध्याय नववा वाचल्याने किंवा ऐकल्याने या विशिष्ट फळप्राप्तीचा लाभ होतो असे म्हटले जाते. अध्याय नववा. गोरक्षनाथांचा जन्म. श्री गणेशाय नमः. अयोध्येहून निघाल्यानंतर मथुरा, अवंती, काशी, काश्मीर, तेथून पुढे मिथिला, प्रयाग, गया या क्षेत्रांची यात्रा करून पुन्हा बंगालमध्ये मच्छिंद्र आला. गावोगावी फिरत फिरत तो पुन्हा चंद्रगिरी नावाच्या गावात गेला. तेथे भिक्षा मागत असताना सर्वोपदयाळ ब्राह्मणाचे घर पाहून आपण बारा वर्षापूर्वी त्याच्या पत्नीला सरस्वतीला पुत्र व्हावा म्हणून तिच्या इच्छेनुसार विभूती मंत्रवून दिली होती, त्याचे त्याला स्मरण झाले. तिला मी बारा वर्षांनी परत येईन म्हणून सांगितले होते. तिला मुलगा झालाच असेल, तो कसा आहे तो पाहावा असा विचार करून तो त्या घराजवळ गेला. अल्लख निरंजन असा घोष केला. दारी कोणी गोसावी आला असे समजून सरस्वतीने त्याला भिक्षा घातली. मच्छिंद्राने तिला ओळखले, परंतु सरस्वतीने त्याला ओळखले नाही. त्याने तिला तिचे पतीचे नाव व जात विचारून खात्री करून घेतली की तिने सांगितलेल्या माहितीवरूनच त्याला खूण पटली. त्याने सरस्वतीला विचारले, आई, तुमचा मुलगा कोठे आहे? त्याला बोलवा. हे ऐकून सरस्वती म्हणाली, महाराज, मला अजूनपर्यंत पुत्रलाभ झाला नाही. या बाबतीत मात्र मी दुर्भागीच आहे. हे ऐकून मच्छिंद्र म्हणाला, बारा वर्षापूर्वी मी तुला वरदभस्म दिले होते. त्याच्या प्रभावाने तुला पुत्र झाला असलाच पाहिजे. मी दिलेली सिद्ध विभूती व्यर्थ जाईल असे होणारच नाही. मच्छिंद्रांचे बोलणे ऐकून सरस्वतीला बारा वर्षापूर्वी घडलेला तो प्रसंग आठवला. ती प्रभावी विभूती कचऱ्याच्या ढिगात टाकून आपण केवढे नुकसान करून घेतले या विचाराने आणि मच्छिंद्र आता रागावला तर आपली काय दशा करील या भीतीने ती रडू लागली. मच्छिंद्र म्हणाला, बाई, तुम्ही विभूतीचे काय केले? त्याची समग्र हकीकत समजल्याशिवाय मी इथून हलणार नाही. तुम्ही कितीही रडण्याचे नाटक केले तरीही मी फसणार नाही.
मच्छिंद्रांचा रुद्रावतार पाहून तिने घाबरून त्यांचे पाय धरले. रडतच म्हणाली, महाराज, या गरीब बाईला क्षमा करा. आपण माझ्यावर कृपा करून मला प्रसाद दिला. आपण समर्थ संत महात्मे आहात. मी या प्रसादाबद्दल शेजारींजवळ बोलले. तिने नाथपंथीय साधूबद्दल भलते सलते सांगून माझ्या मनात संशय निर्माण केला. त्यामुळे मी विचार न करता ते भस्म टाकाऊ वस्तू म्हणून न खाता गाईच्या शेणाची व राखीची जागा आहे तिथे नेऊन टाकले. माझ्या हातून फार मोठा अपराध घडला. आपण मला क्षमा करा. मी शरण आले आहे. ही हकीकत सरस्वतीने सांगितली. ते ऐकून मच्छिंद्राला विषाद वाटला. तिला रागावण्यात काहीच अर्थ नाही. परंतु स्त्री सुलभ स्वभाव किती अनर्थकारी, घातकी असू शकतो याचा त्याला अनुभव आला. एवढ्या प्रभावी विभूतीची अशी वाताहत झाली याची त्याला खंत वाटू लागली. जे झाले ते घडून गेले. आता त्याचा शोध घेतला पाहिजे असे वाटून त्याने सरस्वतीला समजावून सांगितले की ती विभूती संजीवनीने भारलेली असल्यामुळे अमोघ आहे. सूर्यवीर्याच्या सामर्थ्यामुळे जेथे पडली असेल तेथे देहधारणा होणारच. तेव्हा तू ज्या जागेत विभूती फेकली ती जागा दाखव. मच्छिंद्राच्या बोलण्यामुळे सरस्वतीला धीर आला. तिने त्याला विभूती टाकलेली जागा दाखवली. तेथे शेण, राख याचा मोठा ढीग झाला होता. मच्छिंद्राने त्या जागेकडे पाहिले व मोठ्याने म्हणाला, हे प्रतापवंता हरिनारायणा, सूर्यसुता, तू जर या गोवरात राखेखाली राहिलास म्हणून तुझे नाव मी गोरक्ष ठेवीत आहे. तुझा जन्म इथे झाला म्हणून हे गोरक्षा, तू आता वेळ न घालवता बाहेर ये. मच्छिंद्रनाथ तुला बोलवत आहे. तो काय आश्चर्य! त्या ढिगातून खोलवरून आवाज आला, गुरुदेव, तुमचा शिष्य या गोवराच्या ढिगाखाली अडकून पडला असून त्याला मोकळेपणाने अंगाची हालचाल करता येत नाही. तेव्हा तुम्हीच ही राख शेण बाजूला करून मला बाहेर काढावे. तेव्हा मच्छिंद्राने कुदळ फावडे आणून तो ढीग उपसला. राख शेण बाजूला करून आत असलेल्या गोरक्षाला अलगद हळू हळुवारपणे बाहेर काढले.
बारा वर्षाचा तो तेजपुंज बालक बाहेर येताच त्याचा सूर्यासारखा प्रकाश फाकला. त्याचा सुरेख चेहरा, तेजस्वी रूप, सुदृढ उंचपुरी देहयष्टी, कोमल विग्रह पाहून सरस्वतीसह तेथे उपस्थित असलेली सर्व मंडळी आश्चर्यचकित झाली. असला देखणा सुंदर मुलगा आपल्या मूर्खपणामुळे हातून गेला. आपली आयुष्यभराची हानी झाली म्हणून ती रडू लागली. तिला पश्चाताप झाला. तेव्हा मच्छिंद्र म्हणाला, आता कशाला तळमळतेस? यासाठी विवेकपूर्ण आचरण वेळेवरच करावे, म्हणजे पुढे स्वतः नशिबाला दोष देण्याची वेळ येत नाही. आता शोक करून मला सतावण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला क्षणात भस्म करीन, म्हणून तू इथून त्वरित निघून जा. मच्छिंद्राचा कोपाग्नी पाहून सरस्वती भयभीत होऊन निघून गेली. बाहेर आलेल्या गोरक्षाने मच्छिंद्राच्या पायावर डोके ठेवले. त्याला पाहून प्रसन्न झालेल्या मच्छिंद्राने त्याला गुरु उपदेश केला. आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून त्याला नाथ दीक्षा दिली. नारायणाच्या मंत्रासहित ब्रह्मज्ञानाचा उपदेशही केला. स्वतः हाताने त्याला प्रासादिक विभूती लावली. प्रेमाने कुरवाळले. आता गोरक्षाला मायेचे छत्र लाभले. तो सनाथ झाला. त्याला घेऊन मच्छिंद्र पुढच्या तीर्थयात्रेसाठी बाहेर पडला. चंद्रगिरी गाव सोडून ते दोघे तीर्थे करीत हिंडत असताना जगन्नाथाला जाण्याच्या मार्गावर एक कनकगिरी नावाचे गाव लागले. दुपारची वेळ होती. मच्छिंद्राला भूक लागली म्हणून तो गावाबाहेर थांबला. त्याने गोरक्षाला भिक्षेसाठी गावात पाठविले. जेमतेम बारा वर्षाचा गोरक्ष, अंगावर तापसी वेश, गावात हिंडून भिक्षा मागू लागला. फिरत फिरत तो एका ब्राह्मणाच्या घरी गेला. त्या दिवशी ब्राह्मणाच्या घरी पितृश्राद्ध तिथी होती. गोरक्षाने त्याच्या दारात अल्लख निरंजन असा पुकार केला. तेव्हा ते ऐकून घरमालकीण बाहेर आली. गोरक्षाला पाहून तो कोणी श्रेष्ठ तपस्वी त्याच्या मुद्रेवरून असा विचार केला. तिने त्यावेळी स्वयंपाकातले सर्व पदार्थ वाढलेले पात्र भरून अन्न त्याला भिक्षा म्हणून घातले. ते अनेक पदार्थ पाहून गोरक्षाला समाधान वाटले. ते सुग्रास अन्नास घेऊन त्या ब्राह्मण स्त्रीच्या उदारपणाचे कौतुक केले. तिने नमस्कार केल्यावर तिला मनपूर्वक आशीर्वाद देऊन तो तेथून निघाला. दोघांना पोटभर होईल अशी पुरेशी भिक्षा मिळाली. गोरक्षाने इतर घरी न फिरता तो सरळ मच्छिंद्राकडे परतला. ती सर्व भिक्षा त्याने गुरुपुढे ठेवली. मच्छिंद्राला ते सुग्रास अन्न पाहून आनंद झाला. त्याने गोरक्षाला बरोबर घेऊन जेवण केले. जेवल्यानंतरही मच्छिंद्राच्या मनात आले, वडे खूपच खमंग होते, आणखी असते तर बरे झाले असते. आणि त्याने गोरक्षाकडे ह्या हेतूने पाहिले. गोरक्ष म्हणाला, गुरुदेव, आपली काय इच्छा आहे ते सांगा. मच्छिंद्र म्हणाला, तू आणलेल्या भिक्षेतील वडे मला खूप आवडले, अजून असते तर बरे झाले असते. गोरक्ष म्हणाला, बस एवढेच ना, मी पुन्हा जाऊन वडे मागून आणतो. असे म्हणून गोरक्ष पुन्हा त्या ब्राह्मणाच्या घरी गेला. दारात उभा राहून त्याने त्या ब्राह्मण स्त्रीला हाक मारली. ती बाहेर आली. गोरक्ष म्हणाला, माते, आपण मला पोटभर सुग्रास अन्नाची उदारपणाची भिक्षा घातली. आम्ही जेवून तृप्त झालो, परंतु आपण दिलेल्या भिक्षेतील वडे फारच रुचकर होते. माझ्या गुरूंना ते फार आवडले. त्यांना आणखी खावेसे वाटतात, म्हणून मी त्याकरिता आलो आहे. कृपा करून गुरुजींसाठी आणखी वडे द्या. ब्राह्मणीला तो सर्व प्रकार नवीन होता. तिचा गोरक्षाच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही. ती म्हणाली, गुरुचे नाव सांगून स्वतःसाठी वडे मागतो. आपल्यावर खोटेपणाचा आरोप आल्यामुळे गोरक्षाला वाईट वाटले. ती म्हणाली, गोसावी म्हणून प्रथमच मी तुला भरपूर भिक्षा घातली. असे सुग्रास अन्न वारंवार फुकट मिळते का? गोरक्ष म्हणाला, माते, या वड्याच्या भिक्षेसाठी तू मागशील ती किंमत मोजायला मी तयार आहे, परंतु नाही म्हणू नकोस. तू तुझी निस्सीम गुरुभक्ती सिद्ध करण्यास तयार आहेस ना? तर या वड्याच्या मोबदल्यात तुझा एक डोळा देतोस का? गुरुसाठी प्राण देण्यास सिद्ध असलेल्या गोरक्षाला डोळ्याची मागणी नगण्य होती. त्याने तात्काळ डोळ्यात बोट घालून आतले बुबुळ काढले व तिच्या समोर धरले. त्याच्या डोळ्यातून रक्ताची धार लागली. त्याला यातना होऊ लागल्या. हे पाहून ती ब्राह्मण स्त्री घाबरून गेली. सहज बोलायला गेलो आणि त्याचा सत्य परिणाम असा होईल अशी कल्पना नसल्यामुळे तिला पश्चाताप झाला.
तिने घाईघाईने उरलेले वडे गोरक्षाच्या झोळीत टाकले व हात जोडून गोरक्षाला म्हणाली, तुमच्या साधुत्वाची मी योग्यता नसताना परीक्षा घेतली, मला क्षमा करा. हा बुबुळासह डोळा घेऊन जा. गोरक्षाने तिला समजून सांगितले. बुबुळ व वडे घेऊन तो मच्छिंद्राकडे आला. गोरक्षाच्या डोळ्यावरची पट्टी पाहून मच्छिंद्राने कारण विचारले. गोरक्षाने खरे सांगून टाळाटाळ करताच मच्छिंद्राने वडे खाण्यास नकार दिला. गोरक्षाचा नाईल नाईलाज झाला. त्याने झालेला सर्व वृत्तांत मच्छिंद्रनाथांना सांगितला व अपराधाची क्षमा मागितली व क्षमा करण्याची विनंतीही केली. मच्छिंद्रनाथाने गोरक्षाकडून बुबुळ मागून घेतले. त्याच्या डोळ्यावरील पट्टी बाजूला सारून संजीवनी मंत्राचा जप केला. सूर्याच्या तेजाला गोरक्षाच्या डोळ्यात प्रवेश करण्याची विनंती केली. मंत्रपठणानंतर ते बुबुळ डोळ्याच्या खोबणीत बसविले. त्यामुळे गोरक्षाचे डोळे पूर्वीपेक्षा सतेज झाले. मच्छिंद्रांनी गोरक्षाच्या गुरुभक्तीचे कौतुक केले. त्याला प्रसन्न होऊन श्री दत्त प्रभूकडून प्राप्त झालेली सर्व विद्या शिकवून सर्वार्थाने पारंगत केले. या ठिकाणी नवनाथ कथासार अध्याय नववा समाप्त होतो. मित्रांनो, ही नवनाथांची कथा आपल्याला निश्चितच आवडली असेल. कृपया आमच्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा व कमेंट करा. धन्यवाद.